आपण पाहत आहात Satyadarshan News.
शासन आणि प्रशासन ही लोकशाही रथाची दोन चाकं आहेत, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. शासन आणि प्रशासन ही लोकशाही रथाची दोन चाकं आहेत. ही दोन्ही चाकं समान वेगानं धावली की विकास वेगानं होतो, याचं उदाहरण राज्यात पाहायला मिळत असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं आहे. राजपत्रित अधिकारी महासंघाच्या अडतीसाव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते काल मुंबईत बोलत होते. अधिकारी हे शासनाचे अविभाज्य अंग आहे. शासन आणि प्रशासन यांनी केलेल्या चांगल्या कामामुळे राज्यात सकारात्मक वातावरण निर्माण झाल्याचंही मुख्यमंत्री म्हणाले. शासन राज्यातल्या शेतकरी, कामगार, कष्टकरी, महिला, ज्येष्ठ कामगारांच्यासाठी अनेक योजना राबवत आहे. या योजना आणि निर्णय लोकांपर्यंत पोहोचवण्याचं आणि त्याचा लाभ लोकांना देण्याचं काम प्रशासन करत आहे, असं त्यांनी सांगितलं. राज्यात मोठ्या प्रमाणावर पायाभूत सुविधांची उभारणी होत आहे. त्यामुळेच आज राज्यात परदेशी गुंतवणूकदार आकर्षित होत आहेत. उद्योगांसाठी पोषक वातावरण असलेलं राज्य अशी महाराष्ट्राची ओळख आहे. देशात परकीय गुंतवणुकीत राज्य पहिल्या क्रमांकावर आहे. जीडीपीमध्येही राज्याचा मोठा वाटा आहे. हे सर्व आपण अधिकाऱ्यांच्या जोरावर करत आहोत, असा गौरवपूर्ण उल्लेख त्यांनी केला.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.